पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. आज तर सकाळपासून भरपूर पाऊस पडतोय आणि त्यासाठी मी हा चटपटीत असा नाश्ता तयार केलेला आहे. पाऊस आणि कांदा भजी हे तर नॉर्मल गोष्ट आहे, हे तर सगळेच खातात. तर आज काहीतरी वेगळं करायचं, त्यासाठी हा खास नाश्ता तुमच्यासाठी. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आपले कांदा पोह्याचे पोहे असतात ते घ्यायचे आहेत. आता हे जे पोहे आहेत ते आपल्याला दोन ते तीन पाण्यामधून आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर मी इथे दोन पाण्यामधून धुवून घेते आहे. तर हा जो नाश्ता आहे तो खूप हेल्दी असा नाश्ता आहे आणि एकदा नक्की ट्राय करा हा नाश्ता. इथे पाणी जेव्हा ओताल तेव्हा शेवटचं जे पाणी पाण्याने धुवून काढाल त्याच्यातलं सगळं पाणी जे आहे ते निघून गेलं पाहिजे, एकदम सुके केले पाहिजेत. आणि दहा मिनिट आपण ह्याला बाजूला ठेवूया. दहा मिनिट असेच झाकण लावून ठेवायचं आहे. इथे मी एका मिक्सरमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जरासा आलं घ्यायचं आहे, एक चमचा जिरं घ्यायचं आहे, एक चमचा बडीशोप घ्यायची आहे. आणि हे जे वाटण आहे ते आपल्याला एकदम बारीक करायचं नाहीये, थोडंसं भरड काढायचं आहे, थोडंसं पाणी टाकून. आता हे जे दहा मिनिटाचे ठेवून दिलेले पोहे होते दहा मिनिट रेस्ट करायला, तर ते एका ताटात घेऊन मोकळे करायचे आहेत. थोडेसे ते सुके सुके झालेले असतील, त्याच्यामुळे थोड्याशा पाण्याचा वापर करून आपलं कणिक जेव्हा मळ जसं मळतो तसं आपल्याला हे पोहे जे आहेत ते मळून घ्यायचे आहेत. पिठाप्रमाणे त्याचा गोळा झाला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हे पोहे मळून घ्यायचे आहेत. हे मळताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, थोडंसं लागेल तेवढ्याच पाण्याचा वापर करा, कारण जास्त पाण्याचा वापर केला तर ते पीठ जे आहे ते पातळ होईल. इथे तुम्ही बघू शकता आपल्या भाकरीचं पीठ जसं असतं तसं मी पीठ केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे एक चिरून आणि ते जे वाटण होतं ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक दोन चमचे आपल्याला इथे बेसन टाकायचं आहे. हे दोन चमचे बेसन आहे. लाल मसाला जो आहे घरचा तो अर्धा चमचा टाकायचा आहे, कारण आपण मिरचीचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेलामुळे जराशी चव एक वेगळीच चव लागते. आणि हे मिश्रण जे आहे ते पिठामध्ये मळून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर जी आहे त्याचा पण वापर करू शकता. कोथिंबीर चिरून ह्याच्यामध्ये टाकायची आहे. इथे तुम्ही पालक पण ह्या पिठामध्ये बारीक चिरून टाकू शकता. आता हा जो पिठाचा गोळा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला गोळा काढून दाखवते. हा जो असं पीठ मळायचं आहे जे आपल्या हाताला चिकटलं नाही पाहिजे आणि ह्याचे आपल्याला वडे करायचे आहेत. आता इथे मी कढईमध्ये तेल घेणार आहे आणि हा वडा जो आहे तो आपल्याला जसं मटणाचे वडे आहेत तसं पण तुम्ही करू शकता आणि साबुदाणे वडे जसे करतो तसे पण तुम्ही करू शकता. मी साबुदाणा वड्यांसारखेच छोटेसे करणार आहे.
आणि तेलामध्ये फ्राय करायचे आहेत या साईजचे वडे करून. छान असे वडे तयार होणार आहेत. आता मी एका कढईमध्ये तेल घेते आहे. तेल तापल्यानंतरच आपल्याला हे वडे जे आहेत ते त्याच्यामध्ये सोडायचं आहे. इथे तेल तापलेलं आहे माझं आणि इथे वडे मी सोडतीये. खूप छान असे वडे झालेले आहेत, छोटेसे साईज केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर नाही टाकली कारण आदवीला कोथिंबीर नाही आवडत, त्याच्यामुळे मी ती स्किप केलेली आहे. तर लहान मुलं जर असतील घरामध्ये आणि ते पोहे खात नसतील तर पोह्यांचा हा जो प्रकार आहे, हे हा जो पदार्थ आहे तो नक्की करा. कारण वडे बोलले तर लहान मुलांना खूप आवडतात आणि कांदा पोहे खात नाही आणि पोटामध्ये हेल्दी असा नाश्ता गेला तर आपण पण खुश आणि मुलं पण खुश. त्याच्यामुळे हा नाश्ता एकदा नक्की करून बघा. खूप छान असा कलर आलेला आहे आणि असा कलर आल्यानंतर, सोनेरी थोडासा कलर झाल्यानंतर आपल्याला हे जे पोह्यांचे वडे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. खूप छान असे पोह्यांचे वडे झालेले आहेत आणि हे एकदम तेल जे आहे ते गळू द्यावं आणि नंतर मग काढून द्यायचे आहेत. आणि आपली हेल्दी अशी पोह्यांचे वड्यांची रेसिपी झालेली आहे. खूप छान असे वडे झालेले आहेत. इथे तुम्ही हे जे वडे आहेत ते दहीसोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉ सॉससोबत मुलांना देऊ शकता. पण खूप छान मी तुम्हाला आता दाखवते की कसे झालेले आहेत. बाहेरून एकदम क्रिस्पी असे होतात, आतमधून थोडेसे नरम असतात, पण हा जो कलर आला तर ते आतमधून पण शिजले जातात. मी तुम्हाला एक वडा जो आहे तो दाखवते. बाहेरून एकदम कडक झालेला आहे आणि आतमधून बघा, आणि खूप छान लागतो. चटणी बरोबर तर खूपच सुंदर असे वडे वड्यांची टेस्ट लागते. मग तुम्ही कधी करता ही रेसिपी? पाऊस आहे तोवर करून घ्या आणि घरच्यांना मस्त मस्त खाऊ घाला. तर आजची ही वड्यां पोह्यांच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि जे कोणी नवीन असतील ह्या चॅनलवरती त्यांनी चॅ-, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवेन. आणि असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ
नक्की पहा, लाईक, शेअर.